वसमत तालुक्यातील भोगाव धानोरा येथे बौद्ध समाजाला मागील 100 वर्षापासूनची परंपरा असलेल्या स्मशानभूमीची ही असतानाही तहसील प्रशासनाने काहीही विचार न करता ही जागा रद्द करण्यात आली आहे. यामुळे संतप्त बौद्ध अनुयायांनी वसमतच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून ते उपविभागीय कार्यालयापर्यंत ढोल ताशाच्या गजरात तिरडी आंदोलन केले आहे. या समाजाला जिवंतपणेही वेदना भोगाव्या लागल्या आणि मेल्यावरही वेदना सहन कराव्या लागत असून म्हणून या प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त करत हे तिरडी आंदोलन काढण्यात आलेले आहे. या आंदोलनाला भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार इंगळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. तर प्रशासनानं ही जागा बौद्ध अनुयायांना नाही दिल्यास यापेक्षाही उग्र आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी करण्यात आला आहे. या तिरडी आंदोलनामध्ये महिला व पुरुषांनी मोठा सहभाग नोंदवला होता. यावेळी भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार इंगळे, दिनेश हनुमंते, प्रदेश Republican Party of India, Bhimrao Kamble, Nitin Kamble, Santosh Shivbhagat, Ranganath Shivbhagat, Ambadas Kamble, Gautam Kamble, समस्त बौद्ध समाज व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये भोगाव धानोरा म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये आज स्मशानभूमीसाठी जागा उरलेली नाही. या ठिकाणी त्यांचा लढा बऱ्याच वर्षापासून आहे. 7/12ला 7 गुंठे ना सात त्या ठिकाणी लागलेली जमीन असताना SDM साहेबांनी या काल परवा ती जमीन त्या 7/12 उडवलेली आहे. त्यामुळे आता यांना स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध नाही. त्यामुळे भोगाव येथील सर्व ग्रामस्थ आणि आंबेडकरी चळवळीच्या वतीनं SDM कार्यालयाच्या समोर आम्ही तिरडे आंदोलन केलेलं आहे. मित्र, या ठिकाणी मेल्यानंतर जरी आमच्या माणसाची जर अवहेलना होत असेल तर आम्ही आंबेडकरी जनता या ठिकाणी गप्प बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आमच्या समाजातला एखादा माणूस भोगावचा जर मयत झाला तर आम्हाला जागा उपलब्ध नसल्यामुळे आम्ही SDM कार्यालयाच्या समोर येणारा अंत्यविधी करणार आहे.
म्हणजे एवढा केला की बघा ना, 100 वर्षापासून जी मशानभूमी आहे तिथं अंत्यविधी आतापर्यंत आम्ही करत आलेलो आहोत. पुन्हा 2005ला त्याची सातबारा सुद्धा तयार आहे, त्याचा फेर सुद्धा झालेला आहे. 7 गुंठे आर इथे मशानभूमीची आमची नोंद असताना एकदम SDM साहेबांनी कसं कशी कोणी आधार उडवली आणि आमची पर्यायव्यवस्था कोणती करायला न देता कसं काय उडवण्याचा याला अधिकार आहे?
तुम्ही यापूर्वी अधिकाऱ्यांना बोलले होते, काय आश्वासन दिलं होतं काय?
आम्ही 2-3 वेळा चर्चा केली साहेबांना, फक्त आम्हाला उडवडीची चर्चा केली नसून केली, कोणताही निर्णय घेतला नाही.
पुढचा पाऊल काय राहिला?
सर, आम्ही तिथं अंत्यविधी करतो. 100 वर्षाचा जर हे जर मोडीत असतील तर मग आम्हाला ही बी शासनाची जागा आहे ना, ATM साहेब थोडी जागा आहे, ही बी शासनाची जागा आहे, मग आम्ही ते येऊन अंत्यविधी करतो.
भावनेच्या आधारावरती या देशामध्ये राम मंदिराचा निकाल लागला. केवळ भावनेच्या, कुठल्या प्रकारचा पुरावा नाही. आमची आस्था आहे, आमची भावना आहे, या आधारावरती राम मंदिर त्या ठिकाणी राम भक्ताच्या लोकांना दिल्यात आलेलं आहे. या ठिकाणी आमची आस्था आहे, भावना आहे आणि 100 वर्षाची आमची परंपरा आहे. 100 वर्षापासून आम्ही ज्या ठिकाणी अंत्यविधी करत आहोत त्या ठिकाणी रेकॉर्डला देखील आमची नोंद झालेली आहे. एका बाजूला भावना आहे, दुसऱ्या बाजूला आमचं रेकॉर्ड देखील आहे. असा असताना भावनेचा विचार न करता, आमच्या परंपरेचा विचार न करता, रेकॉर्डचा विचार न करता आणि या जिल्ह्याच्या अप्पर जिल्हाधिकारी यांचा आदेश आहे स्पष्ट स्वरूपाचा की जोपर्यंत भोगाव येथील बौद्ध लोकांना स्मशानभूमीसाठी पर्याय जागा उपलब्ध होत नाही तोपर्यंत यांचा जुना जो फेर आहे तो फेर रद्द करू नये असे आदेश असताना देखील इथल्या वसमतच्या तहसीलदार यांनी चुकीच्या प्रकारचा पंचनामा करून अहवाल सादर केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी अहवालामध्ये स्वतः सांगितले आहे की गावामध्ये त्या ठिकाणी जी सरकारी जमीन आहे, सरकारी जमिनीवर इतर लोकांचा त्या ठिकाणी स्मशानभूमी आहे, मसनवट आहे आणि तिथं जागा उपलब्ध नाही, त्या लोकांचा विरोध आहे. आज तारखेत गावामध्ये एखादी व्यक्ती मयत झाल्यानंतर अंत्यविधी करण्यासाठी जागा शिल्लक नाही, अशी गंभीर स्वरूपाची स्थिती निर्माण झालेली आहे. जर आम्ही कोणाचा अंत्यविधी करायला त्या ठिकाणी गेलो तर याच्यापूर्वी एक घटना या गावात घडली होती 10-15 वर्षाखाली. आमचं त्या ठिकाणी लाकडं रचले होते, ते रचले लाकडं फेकून दिले, नदीमध्ये फेकून दिले. 2-3 वेळेस त्या ठिकाणी आमच्या त्या ठिकाणी प्रेताचा अवहेलना झालेली आहे, अवमान झालेला आहे, गंभीर स्वरूपाची घटना झाली आहे. त्या काळात सोशल मीडिया नव्हता. आज ही परिस्थिती जर घडली असती तर फार वातावरण चिघळलं असतं. हे एका भोगावचा विषय नाही, या हिंगोली जिल्ह्यामधल्या संबंध बौद्ध लोकांचा हा विषय आहे, गंभीर विषय आहे. प्रशासनानं गांभीर्याने याच्याकडे घ्यावं आणि तात्काळ रेकॉर्डला सातबारावर बौद्ध स्मशानभूमीची नोंद करून द्यावी. जर नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये याचे परिणाम इथल्या प्रशासनाला वाईट प्रकारचे भोगावे लागतील.
सर्व मीडियांचा भोगावमध्ये अपर जिल्हाधिकाऱ्यांचे असे आदेश होते की त्या ठिकाणी बौद्ध समाजाला जी जागा आहे खाजगी असेल ती उपलब्ध करून द्या. तर तहसीलदार मॅडमनी अगदी त्यांच्या मनाने त्यांच्या सोयीनुसार सगळं गावकरी जमलेले असताना त्यांनी चुकीचा पंचनामा केलेला आहे आणि त्या पंचनाम्यावर गावातल्या कुठल्याही एकाही व्यक्तीची सही नसताना त्यांनी बौद्ध समाजाची स्मशानभूमी ही त्या फेरवून रद्द केलेली आहे. म्हणून ह्या प्रशासनाचा मी जाहीर निषेध करतो. आमच्या सर्व गावकऱ्यांची सहमती असल्यामुळं सर्व आम्ही गावकरी मिळून ह्या ठिकाणी आलेलो आहोत.